Kharghar महामार्गावर देहविक्री करणाऱ्या महिला, तृतीयपंथीयांचा बंदोबस्त करा, शेकापच्या तेजस्वी घरत यांची मागणी. पोलीस उपायुक्तांना निवेदन. सायन पनवेल महामार्गावर बेलपाडा ते कळंबोली सर्कलपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही महिला आणि तृतीयपंथी यांचा घोळका ठराविक अंतरावर उभा असतो. या घोळक्याच्या अवतीभोवती काही दुचाकी, चारचाकीस्वार आपली वाहने थांबवून त्यांच्या समवेत उभे असतात. तेथे वेश्या व्यवसायही चालतो. त्यामुळे रस्त्यावरून चालणाऱ्यांना त्रास होतो. महामार्गालगत चालणारे अवैध धंदे बंद करावेत, अशी मागणी रायगड जिल्हा सरचिटणीस तेजस्वी घरत यांनी पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. महामार्गावरून ये जा करणारे दुचाकीस्वार, चारचाकीस्वार, सरकारी बस यांच्यामधून प्रवास करणारे कौटुंबिक प्रवासी नागरिकांना आणि त्यांच्यासोबत राहणाऱ्या लहान मुलांसमोर अश्लील कृत्य सुरू असतं. त्याचा नागरिकांना तसेच बस स्टॉपवरील उभे असणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास होतोय. घोळक्यामध्ये असणाऱ्या स्त्रिया आणि तृतीयपंथीयांनी नशापाणी केल्याने काही ठिकाणी हाणामारीच्या घटनाही घडल्या आहेत. या परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यामध्ये हस्तक्षेप करावा. पोलिसांचा पहारा देऊन किंवा बीट मार्शलद्वारे कारवाई करावी आणि सामाजिक वातावरण स्वच्छ ठेवण्यास मदत करावी, असंही सौभाग्यवती तेजस्वी घरत यांनी निवेदनात म्हटलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.